मध्ये आपण पोलीस भरती लातूर जिल्ह्याविषयी अपडेट बघणार आहोत. लातूर जिल्ह्याची लिस्ट लागलेली आहे. ज्या ज्या उमेदवारांचे आता लिस्टमध्ये नाव आहे त्या उमेदवारांचे नाव तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने कट ऑफ लागलेला आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. तर बघू शकता मित्रांनो, इथं उमेदवारांचे नाव देण्यात आलेले आहे. जे जे लेखीसाठी पात्र झालेले आहे त्या उमेदवारांचे इथं नाव देण्यात आलेले आहे. तर तुमचे नाव या लिस्टमध्ये आहे का चेक करा मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने लिस्ट त्यांनी देण्यात आलेली आहे. तर बघा इथं विक्रम दत्ता हुडे मेल बघू शकता, एन टी सीची लागलेली आहे मित्रांनो. कट ऑफ इथं बघू शकता कशा पद्धतीने लागलेले आहे. ठीक आहे, एक्केचाळीस. तर मित्रांनो संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही एस बी सी गीता जतिंदर कोकाटे संपूर्ण आणि महिला आणि पुरुष संपूर्ण ही माहिती देण्यात आलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही ई सी बी सी इथं कास्टची माहिती पण देण्यात आलेली आहे. संपूर्ण जे कास्ट आहेत ई डब्ल्यू एस, तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मेरिट लागलेला आहे, कट ऑफ लागलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो ई डब्ल्यू एससाठी फक्त किती लागलेला आहे, तर रिटर्न कट ऑफ इथं बघू शकता. ठीक आहे, टोटल्स मार्क्स. तर मित्रांनो लातूर जिल्ह्याची ही अपडेट आहे आणि तुम्ही जर आपले नाव या यादीमध्ये चेक केलं नसेल तर चेक करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला आता जॉईन केलं नसेल तर जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक भेटून जाईल मित्रांनो. तर बघू शकता अशा पद्धतीने होमगार्ड, पोलीस पाल्य, प्रकल्पग्रस्त सर्व उमेदवारांची इथं स्पोर्ट्स पर्सन सर्वांची इथं लिस्ट देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने त्यांचा कट ऑफ लागलेला आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही फक्त एकतीस बत्तीस कट ऑफ लागलेला आहे स्पोर्ट्स पर्सनवाल्यांचा आणि जे ऑदर आहेत त्यांचा ई डब्ल्यू एसवाल्यांचा पण कमी लागलेला आहे, फक्त तीस लागलेला आहे मित्रांनो. कारण मित्रांनो या भरतीमध्ये सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही ज्या उमेदवारांना आता ग्राउंडमध्ये कमी आहेत त्यांनी लेखीसाठी चांगली तयारी ठेवा, लेखीमध्ये चांगले टॉप करा मित्रांनो. ग्राउंड प्लस लेखी चांगले कवर झाले पाहिजे मित्रांनो. पुढे बघू शकता की चेस नंबर वगैरे इथं देण्यात आलेले आहे, त्यानुसार तुमची इथं लिस्ट देण्यात आलेली आहे ई डब्ल्यू एस वगैरे. ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता इथं संपूर्ण माहिती इथं बघ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा. तिथं तुम्हाला नवनवीन अपडेट आणि माहिती पोलीस भरती संदर्भात पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.